वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे आसाराम निंबा भामरे यांच्या दशक्रिया व गंधमुक्त निमित्ताने हरिभक्त परायण केसरी कीर्ती महाराज चोपडा यांचे जाहीर कीर्तन. मालपूर येथे राजमाता अहिल्यादेवी होळकर चौकात आज कीर्ती महाराज चोपडाकर यांचे उत्कृष्ट असे चार चरणाचा अभंग सादर करण्यात आला. या कीर्तनाची सेवा मुलगी सौ कोकिळाबाई भगवान अहिरे मारवडकर यांच्याकडून होती. भामरे परिवारात आप्पासाहेब गेल्याचे फार मोठे दुःख झाले आहे. आप्पासाहेब गोरगरिबांचे आश्रयदाता होते. धनगर पंचमंडळींचे ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक होते. ते उत्कृष्ट समाजसेवक, संघटक नेता होते. श्री नारायण निंबा भामरे यांचे ज्येष्ठ बंधू होते, तर प्रगतिशील शेतकरी भटू भामरे व आदर्श शिक्षक नंदलाल भामरे यांचे वडील होते, तर पत्रकार प्रभाकर धनगर यांचे मामा होते. वंदे महाराष्ट्र TV news Dondaicha प्रतिनिधी गायत्री धनगर.
भाव से एक फूल भी दे तो मुझे स्वीकार है, भाव का भूखा हूँ मैं.
सापडला तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. बोलत चला ताई हो, सापडला हा शब्द.
महाराज,
देव नाही अशी जागाच नाही, प्रत्येकाच्या हृदयामध्ये देव.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.